नमस्कार सखींनो, प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या भाज्या आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या सीझनमध्ये ही भाजी आता आलेली आहे ती म्हणजे कोवळा फणस. कोवळ्या फणसाची भाजी अगदी उन्हाळ्यामध्येच मिळते, बाकी सीझनमध्ये मिळत नाही. म्हणून आठवड्यातून कमीत कमी तीनदा तरी मी ही भाजी बनवते. अगदी सहज सोप्या पद्धतीने आजही आपण भाजी बघणार आहोत. मार्केटमधून फणस घेताना तो हिरवा कच्चा आणि थोडा छोटा घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा आणि कोवळा असतो, त्यामध्ये गरे तयार झालेले नसतात. तर भाजीसाठी मी या ठिकाणी कच्चा आणि कोवळा फणस घेतलेला आहे. तर फणस कापायच्या आधी थोडंसं सुरीला तेल लावून घ्यायचं आणि हातालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसामध्ये बराच चिक असतो, चिकट असतो, तो हाताला चिकटतो आणि मग कटिंग करणे जरा अवघड जातं, म्हणून आधी सुरीला तेल लावून घेऊया. तर या ठिकाणी तेल लावून झालेलं आहे. आता मी सहज या ठिकाणी कापून घेते. सुरीला किंवा विळीने सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर या ठिकाणी दोन असे तुकडे करून घ्यायचे फणसाचे आणि नंतर हा बघा अतिशय पांढरा असा फणस आहे आणि यामधनं चीकसुद्धा बाहेर निघालेला आहे. तर आता याचे दोन तुकडे करून घेऊया आपण. हाताला अगदी तेल लावून घ्यायचं आधी छान. हाताला जर सारखं सारखं चिकटत असेल तर भरपूर तेल लावून घ्या हाताला आणि नंतर मग असा फणस आपण कट करून घेऊया. तर दोन तुकडे या ठिकाणी घेतले आणि ही जी मागची साल आहे ती आपण अशी कट करून घेऊया. चाकूला थोडी धार असलेला चाकू घेतला तर फणस कापणं अगदी सहज सोपं होतं. विळी असेल तर विळीने सुद्धा तुम्ही कापू शकता. तर या ठिकाणी सगळी साल काढून झालेली आहे. आता ह्याचे मी सगळे तुकडे करून घेते. तुकडे करताना अगदी मीडियम साईजचे तुकडे करायचे, अगदी लहान किंवा फार मोठे नको, म्हणून मी या ठिकाणी एक मीडियम साईजचे तुकडे सगळे करून घेते. संपूर्ण फणस कापून झाल्यानंतर एका बाउलमध्ये घालायचा आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून दोन ते तीन पाण्याने आपल्याला हा फणस धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर चाळणीमध्ये घालायचा आणि चाळणीमध्ये पाणी निथळून जायला एक पाच ते दहा मिनटं ठेवायचा. तोपर्यंत आपण करूया मसाल्याची तयारी. ह्यासाठी अगदी मस्तपैकी मसाला आपण तयार करणार आहोत. हा मसाला अगदी कुठल्याही मसाल्याच्या भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. तर पॅन गरम झालाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं, दोन चमचे धुतलेले तांदूळ घालायचे, छान सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचे. तांदूळ अगदी मंद आचेवर असा वेगळा वेगळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर या ठिकाणी तांदूळ भाजून झालाय, तर मी दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालते आणि ते सुद्धा यामध्ये भाजून घेते. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घातले, ते सुद्धा यामध्ये भाजून घ्यायचं. काही खडे मसालेसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. दोन मिरी, दोन लवंग, दोन इलायची, एक मोठी इलायची, चक्री फुलाची अगदी दोन पानं, कलमी किंवा दालचिनीचा एक इंचाचा तुकडा आपण घालून हे सगळं साहित्य भाजून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून झालंय. आता दोन ते तीन चमचे खसखस घालून परत एकदा परतून घ्यायचं आणि हा सगळा मसाला या ठिकाणी भाजून झालाय तो आपण एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण हा बारीक करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा, थोडी कोथिंबीर घालायची आणि नंतर हा भाजून घेतलेला मसाला आपण जो तयार केला होता तो यामध्ये घालायचा. तर या ठिकाणी तुम्ही चार ते पाच लसूण पाकळ्यासुद्धा घालू शकता आणि हे वाटण तयार करू शकता. तर या ठिकाणी हे खडबडीत असं वाटण तयार झालं आहे. आपल्याला अगदी छान फाईन पेस्ट तयार करून घ्यायची म्हणून थोडं पाणी घातलं. पाणी घालून परत एकदा मिक्सरला लावून फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी घालून जर वाटण तयार करून घेतलं तर ते अगदी छान एकसारखं बारीक वाटलं जातं, म्हणून पाणी घालून वाटण कधीही तयार केलेलं चांगलं. हे वाटण एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवूया. आता एका पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आणि फणस जो आपण कापून ठेवलेला होता तो यामध्ये थोडा थोडा टाकून शालो फ्राय करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, फणसाच्या भाजीला छान अशी तरीसुद्धा येते आणि फणस लवकर शिजतोसुद्धा. तुम्ही डायरेक्टली फोडणीमध्ये जरी टाकलं तरी फणसाची भाजी खूप छान लागते. तर पद्धत ही वेगळी आहे आणि छान आहे, म्हणून ह्या पद्धतीने भाजी केली तर अप्रतिम अशी लागते. तर करूया आता फोडणीची तयारी. फोडणीसाठी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातले, दोन तेजपान घातलेले आहे. तर या ठिकाणी आता आपण मसाल्याचं जे वाटण आपण तयार केले होतं ते वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. तर या ठिकाणी वाटण घालायचं आणि तेल सुटेपर्यंत हे छान फिरवून घ्यायचं आहे. वाटण भाजताना गॅस हा मंदच ठेवायचा आहे, अधूनमधून फिरवून घ्यायचं म्हणजे वाटण जे आहे करपत नाही. त्यामध्ये आता पाव चमचा हिंग, आवडीप्रमाणे तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं, धनेजिरे पूड घालायची, हळद घालायचं आणि छान फिरवून घ्यायचं. तिखट तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये तळून घेतलेल्या फणसाच्या फोडी आहेत त्या मसाल्यामध्ये पाच ते सहा मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. अगदी मोकळी भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा याला रस्सा भाजीसुद्धा करू शकता. तर मला रस्सा भाजी करायची म्हणून हे पाच ते सहा मिनटं शिजल्यानंतर यामध्ये मी आता गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यानंतर छान फिरवून घ्यायचं आणि नंतर झाकण लावून पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं. कांदा लसूण न वापरतासुद्धा अतिशय अप्रतिम चवीला ही भाजी झालेली आहे. तर आमच्या शेजारच्या मावशीची डिमांड होती की कांदा लसूण न वापरता बनव, म्हणून या ठिकाणी कांदा लसूण न वापरता अतिशय भन्नाट ही भाजी बनवलेली आहे. कांदा लसूण घालायचा असल्यास तुम्ही एक कांदा छान तव्यावर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या वाटणामध्ये घालून बारीक करून घ्या आणि फोडणीमध्ये घाला. भाजीचा रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय. तर कशी वाटली आजची रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. खा, प्या, एन्जॉय करा. धन्यवाद.